Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत. अक्कलकोट येथील सी.बी.खेडगी महाविद्यालय येथे रिपाई आठवले गट व भाजप अल्पसंख्याक आघाडीच्या वतीने बारावी परीक्षा देण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन केले स्वागत. सी.बी.खेडगी महाविद्यालय येथे बारावीची परीक्षा देण्यासाठी आलेल्या सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींचे Republican Party of India Athawale गटाचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडी खांबे व भारतीय जनता पक्षाचे अल्पसंख्याक आघाडी अक्कलकोट शहर अध्यक्ष नन्नू कोरबू यांनी गुलाबाचे फूल देऊन स्वागत केले. परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्रामध्ये आजपासून बारावीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. राज्यात चौदा लाख सत्तावन्न हजार दोनशे त्र्याण्णव विद्यार्थी परीक्षेला सामोरे जात आहेत. राज्यात तीन हजार एकशे पंच्याण्णव केंद्रावर परीक्षा होत आहेत. राज्यभरात संपूर्ण परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी एकवीस हजार तीनशे शहाण्णव कर्मचारी कार्यरत आहेत. दोनशे एकाहत्तर भरारी पथके संपूर्ण राज्यात काम करत आहेत आणि त्याचाच भाग म्हणून परीक्षेला समोर जाणाऱ्या विद्यार्थ्यांना भयभीत वातावरणातून मुक्त करण्यासाठी अक्कलकोट येथील सी.बी.खेडगी महाविद्यालय येथे आरपीआय आठवले गट व भाजप अल्पसंख्याक वतीने बारावीची परीक्षा देण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांना गुलाब फूल देऊन परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी रिपाई शहराध्यक्ष अजय मुकणार, शुभम मडिखांबे, शकील नाईकवाडी, मल्लिकार्जुन शिवशरण, सुरेश गायकवाड, सुरेश धसाडे, महबूब इनामदार, मेहबूब डांगे, महाविद्यालयाचे प्राचार्य व प्राध्यापक आदी उपस्थित होते. Vishwa twenty four न्यूजकरिता अक्कलकोट ग्रामीण प्रतिनिधी दत्तात्रय माडकर. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.